तर मी इथे एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे घेतले आहेत. रव्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून घेऊयात. फक्त रवा भिजेल इतपतच पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर पोहे स्वच्छ पाण्याने धुवून आपण 5 मिनटं साईडला ठेवून देऊयात. 5 मिनटं झाल्यानंतर पोह्यामध्ये जर शिल्लक पाणी असेल तर काढून टाका आणि त्यानंतर पोहे जे आहे रव्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालून घेणार आहोत. जर तुम्हाला असं वाटत आहे की बॅटर जे आहे थोडंसं चिकट आहे तर कोरडा रवा तुम्ही आणखी ॲड करून घेऊ शकता. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धने जिरे पूड आणि पाव चमचा चाट मसाला घालून घ्यायचा. व्यवस्थित दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे गोळे तयार करून आपण याचे कटलेट तयार करून घेऊयात. गॅसवर तवा ठेवून त्यावर आपण कटलेट शालो फ्राय करून घेऊयात. दोन्हीकडून थोडंसं परतून झाल्यानंतर झाकण ठेवून 2 मिनटं होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत मी डीप फ्राय देखील करून घेऊयात. डीप फ्राय झाल्यानंतर मस्त असे कटलेट तुम्ही टोमॅटो सॉससोबत सर्व करून घेऊ शकता. डीप फ्राय किंवा मग शालो फ्राय केलेले. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.